अरे आम्हा हिंदूंशी दुश्मनी म्हणजे लय मोठं पाप आहे, कारण आमचे आराध्य दैवत तुमचा बाप आहे. शांत बसलेल्या वाघाला दुबळा समजू नका, अरे फाडून खाईल तुम्हाला, नादाला लागू नका. मावळे आम्ही शिवबाचे, अनोखा आमचा डाव, खेळ आमचे हिंदुत्वाचे, कशाला नडता राव. शिवछत्रपती राजा आमचा, शिवछत्रपतींना पुजतो आम्ही, राजांना डोळे भरून रोजच रोज पाहतो आम्ही, त्यांचं आचरण त्यांचे विचार घेऊन जीवन जगतो आम्ही. आमचं जीवन तेजस्वी सूर्याचेही डोळे दिपवतो आम्ही, आमचं जीवन समर्पित आहे छत्रपतींच्या पायी. स्त्री जातीवर, कोवळ्या कळ्यांवर, मुलांवर अन्याय अत्याचार करणारी अवलाद मराठ्यांच्यात कधीच निपजली नाही. अशी राक्षसी विकृती असणाऱ्यांना आमच्या हवाली करा, नाही गर्दन धडावेळी केली तर शिवछत्रपतींचा मावळा म्हणून नाव सांगणार नाही. अभिमान कशाला म्हणतात ते फक्त आम्हालाच विचारा, गर्व कशाला म्हणतात ते फक्त आम्हालाच पुसा. स्त्रींचं राज्य हे घेतलाय स्वराज्याचा वसा, चालवायचाय आम्हास शिवबांचा पुढे वारसा. मावळे म्हणून जन्मलोय आम्ही याच महाराष्ट्र राज्यात, दिल्लीचं तख्त काबीज करण्याची धमक फक्त मराठ्यांच्यात आणि फक्त मराठ्यासारखी रयत माझी सोन्यासारखा छत्रपती राजा आहे आमचा. अरे माझ्या स्वराज्यात सोन्यासारखी प्रजा आहे, इथं कुणाला पैशाचा माज नको, लहान मुलांवर कोवळ्या कळ्यांवर अन्याय अत्याचार नको. अरे अभिमान ठेवा, गर्व बाळगा, छत्रपतींना आठवा, साऱ्या जगात मोठा प्रताप त्यांचा आहे, त्यांच्या कर्तृत्वाला कुठंच.